आज आपल्याला टॉवेल टोपी देऊन आभार व्यक्त केले. नमस्कार मित्रांनो, मी आहे गुरु आणि करूया व्हिडिओला सुरू. नेहमीप्रमाणेच आपल्याला मानकोलीला जे आहे ट्रॅफिक दाखवलं आणि मॅपवरती जे खूप खूप वेळ ट्रॅफिक दाखवत होतं, म्हणून मग आम्ही ठरवलं की आज जेवण जे आहे ते नुसतं गाडीमध्येच करूया. जेवलं. माजीवाड्याला पोचल्यानंतर मात्र ट्रॅफिक पटक दिशा सुटलं. मग आम्ही पटकन पोचलो इकडे घाटकोपरला. घाटकोपरला आल्यानंतर ते बोलले की नाही भाई, चारच्या नंतर साडेचारपर्यंत तुम्हाला हॉल भेटून जाईल. मग आम्ही इकडे तिकडे फिरलो जरा आणि मग सामान जे आहे ते ट्रॉलीमध्ये टाकलं, वरती आणलं फटाफट सेकंड फ्लोअरला आणि कामाला लागलो. इथे आल्यानंतर थोडीशी मस्ती यांची चालू झाली, पण सिरियसली आम्ही पावणे पाचच्या हिशोबाने कामाला जे आहे ते स्टार्ट केलं आणि साडेसातच्या हिशोबाने आपलं काम जे आहे ते कंप्लीट झालं होतं. मग काम कंप्लीट झाल्यानंतर लगेचच आपली चिंटी जी आहे ती बसली होती आज टॅटू आर्टिस्ट म्हणून, आणि मग टॅटूला बसली होती. आणि इकडे आपले गेम्स जे आहे ते तसे चालू झाले. इथे आल्यापासून एक मुलगी होती छोटीशी आणि ती सगळ्यांचे फोटोज व्हिडिओज जे आहे ते काढत होती, खतरनाक. मग गेम्स वगैरे झाले आणि ही जी पार्टी आहे ही बाळाच्या आजीने आपल्याला इंस्टाग्रामवरती बघितला होता आणि मग त्यांनी आपल्याला ऑनलाईनच बुक केलं होतं. जरा बरं वाटतं असे सगळ्यांपर्यंत आपले व्हिडिओज जे आहे ते जात आहेत आणि आपल्याला ऑनलाईन बुकिंग घेत आहेत.
मग इव्हेंट झाल्यानंतर यांनी आपल्याला बोलून घेतलं आणि टॉवेल टोपी आणि टिळा वगैरे लावून आपला आभार व्यक्त केलं.
जे जे रील फॉरवर्ड करतायत त्यांना thank you so much, thank you. तर मग चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.